आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची गंगाखेड विधानसभा निवडणूक अनुषंगाने आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानी गंगाधर मामा बुचाले तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य भरतदादा घनदाट, युवा जिल्हाध्यक्ष रितेश भैया काळे, पूर्णा तालुकाध्यक्ष शहाजीराव देसाई, नगराध्यक्ष नगरपंचायत वसंतराव शिरसाट, माजी सभापती पंचायत समिती विजयकुमार शिंदे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष गोपीनाथ तुडके, माजी नगराध्यक्ष मुजेब कुरेशी, नगराध्यक्ष पालम जालिंदर हत्तीअंबिरे, दत्तराव भोसले, जिया खान पठाण, शिवानंद गव्हाणे, अशोकराव बोकारे, सय्यद भाई चाऊस, जाकीर कुरेशी, गजानन आंबोरे, इम्रान खान पठाण, रऊफ कुरेशी, श्रीधर पारवे, गजानन धवन, गजानन कदम, पूर्णा शहराध्यक्ष प्रताप भैया कदम, विशाल कदम यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बी एन किरगे यांनी केले तर आभार राजू नारायणकर यांनी मानले. भरतदादा घनदाट माध्यमांशी बोलताना म्हणाले की अजून तरी महाविकास आघाडीचे विधानसभेचे तिकीट जाहीर झाले नाही, दोन तारखेपर्यंत होण्याची शक्यता आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला सोडून घेऊ असे सांगत कार्यकर्त्यांना आवाहनही केले. जागा कुणालाही असो, महाविकास आघाडीचा उमेदवाराला बहुमताने निवडून आणायचे आहे असे त्यांनी सांगितले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
माझ्या म्हणण्याने काय सगळे चालणार नाही किंवा तुमच्या म्हणण्यावर सगळे ऐकणार नाही. पक्षावर प्रेम असतंय, काही लोकांना पवार साहेबावर प्रेम आहे, काही लोकांचं मामावर जसं प्रेम आहे, असं ज्याचा त्याचा लोकशाहीचा भाग आहे. सोबत असते ती गोष्ट वेगळी, परंतु तसं न होऊ देता आज मागच्या पाच वर्षापासून या ठिकाणी ज्या पद्धतीने ते आमदार रत्नाकर गुट्टे या मतदारसंघामध्ये चुकीचं काम करतायत त्यांना कुठेतरी थांबवण्यासाठी महाविकास आघाडीचा जो उमेदवार येईल त्याला सुद्धा निवडून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी एक संघ राहावं असं या ठिकाणी मी आपल्याला सगळ्याला विनंती करतो. तुम्ही सगळेजण बऱ्याच वेळापासून या ठिकाणी थांबलात. पक्षाच्या ज्या ज्यावेळेस बैठका झाल्या झाल्या त्या त्यावेळेस फोनचा मेसेज, व्हॉट्सअपवर टाकलेला मेसेज आणि फोनवरचा निरोप एवढ्यावरती चालतंय सगळा कार्यक्रम. आता तरी मामा आले चार वर्षापासून, याच्या अगोदर कोणीच नव्हतं, तरी आम्ही या ठिकाणचा तालुक्याचा पक्ष आणि आम्ही सगळे एक संघ होतो. असं काय आम्हाला नेताच मिळाला नाही म्हणून आम्ही कुठे गेलो नाही किंवा या पक्षातली तालुका राष्ट्रवादी कधी कमी झाली नाही आणि होणार नाही, त्यात वाढच होणार आहे. कारण त्या पद्धतीने आम्ही लोकांच्या सुखादुखात आहोत, लोकांच्या सोबत आहोत. कधी कोणाला एक रुपयाला बुडवलं नाही, कधी कोणाला खोटं बोललं नाही, आयुष्यात बोललं नाही आणि बोलायचं नाही. जे काय होतंय, जे काय करता येईल प्रामुख्याने पक्षासाठी आम्ही करणार आहोत, एवढंच या ठिकाणी बोलतो. तुम्ही.
या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय भरतदादा घनदाट, जिल्हाध्यक्ष रितेशभाई काळे, तालुकाध्यक्ष आदरणीय शहाजी काका देसाई, माजी नगराध्यक्ष जाकीरभाई उचाले मामा, आदरणीय मोदी भाई व तमाम या पूर्णा तालुक्यातले राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आपण एका फोनवर मेसेजवर या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवाराच्या वतीनं मी धन्यवाद मानतो आणि सर्वांना विनंती करतो, या ठिकाणी जेवणाची सोय सोय केलेली आहे, सर्वांनी.
शिवसेनेला जागा सुटणार काय काय सांगाल?
अजूनपर्यंत या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने अजून कोणालाही तिकीट जाहीर केलेलं नाही. आम्हाला आमचे आदरणीय पवार साहेब यांनी दोन तीन तारीखपर्यंत जागा सोडून घेऊ असा शब्द दिलेला आहे. आम्ही दोन तीन तारखेची वाट बघत आहोत.
आजच्या या बैठकीमध्ये काय निष्कर्ष निघाला?
नाही, आम्ही फक्त आम्ही फक्त कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी व जो मतदारसंघामध्ये दोन तीन दिवसापासून जी चर्चा चालू झाली की आमच्या सहयोगी पक्ष शिवसेना यांना तिकीट सुटलं, तर तो जो संभ्रम होता आमच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्या त्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही आज ही बैठक घेतली.
कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे? या बैठकीला कुठले कुठली माणसं?
हां
या बैठकीसाठी मतदारसंघातली सगळी माणसं.
हो, आमच्या मतदारसंघातले पूर्णा तालुक्यातले, शहरातले व तालुक्यातले सर्व पदाधिकारी, गावचे सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन हे सर्व आमचे पदाधिकारी होते.